राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष, मुक्त पत्रकार, लेखक, वक्ते व प्रबोधनकार निलेश महाराज भालेराव यांची श्रीरामपूर तालुका संजय गांधी निराधार समितीच्या शासकीय सदस्यपदी निवड झाली आहे. समाज कल्याण विभाग समाजनगर यांच्या आदेशानुसार आणि राज्याचे जलसंपदा मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिफारशीवरून ही नियुक्ती करण्यात आली. गेल्या 2 दशकांपासून भालेराव यांनी तहसील कार्यालयाशी संबंधित प्रशासकीय कामकाजाबरोबर जनसंपर्क क्षेत्रातही उल्लेखनीय कार्य केले. निराधार, दिव्यांग व अपंग नागरिकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देणे, आवश्यक दाखले व प्रमाणपत्राची सोय करून देणे अशा कामातून त्यांनी समाजात वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या या सातत्यपूर्ण सामाजिक कार्याची दखल घेत योग्य व्यक्तीची योग्य ठिकाणी अशी निवड झाल्याचे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. भालेराव यांच्या नियुक्तीमुळे तालुक्यातील सामाजिक न्यायविषयक कामांना अधिक गती मिळेल, तसेच निराधार व गरजू घटकांच्या समस्या सोडवण्यात सुलभता येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दिव्यांग व अपंगांच्या प्रतिनिधी म्हणून सामाजिक न्याय विभागाने दिलेली जबाबदारी ही त्यांच्या कार्याचा सन्मान मानली जात आहे. नियुक्तीनंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना निलेश भालेराव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाशदादा आदिक, आमदार लहुजी कानडे, समाज कल्याण विभागाचे आयुक्त नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, तहसीलदार मिलिंद वाघ, नायब तहसीलदार श्री शेकटकर तसेच थेट किंवा अप्रत्यक्ष पाठीशी उभे राहिलेले सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. भालेराव यांच्या या नियुक्तीमुळे श्रीरामपूर तालुक्यातील निराधार, गरजू व वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठीच्या लढ्याला नवी दिशा आणि बळ मिळेल असा विश्वास व्यक्त होत आहे. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.